प्रथमतः तुम्ही तुमचं नाव सांगा, गाव सांगा आणि तुम्ही कशासाठी हे पाण्यात बसून उपोषण करताय याचं कारण सांगा.
माझं नाव जयदेव पविशन पवार. मी पडसाळीतील शेतकरी आहे. मागच्या आवर्तनापासून आम्हाला काय पाणी मिळालेलं नाही. टेल मागामध्ये पाणी मिळावं म्हणून वारंवार ह्यांना पाठपुरावा केला. 26 मार्चला ह्यांना पत्र दिलं होतं रीतसर. त्यानंतर आजपर्यंत रोज 2 दिवस 2 दिवस थांबा असं सांगून त्यांनी आम्हाला येड्यात काढले आणि आम्हाला टेल भागात पाणी देत नाहीत. ह्यासाठी आम्ही इथं उपोषणाला बसलो पाण्यामध्ये. आणि जोपर्यंत पडसाळीच्या तळ्यामध्ये पाणी पोचत नाही तोपर्यंत आम्ही अन्न पाणी सोडून इथं बसणार आहे. जोपर्यंत पाणी पोचत नाही आणि तळं भरत नाही तोपर्यंत मी काय इथून माझ्या सहकारी इथून कोणी उठणार नाही.
आपण पत्रव्यवहार कधी केला होता?
26 मार्चचं पत्र आहे. मी कलेक्टर साहेब, त्यानंतर CE, SE, कार्यकारी अभियंता आणि राठोड साहेब उपविभागीय अभियंता यांना पत्र दिलेले आहेत. ईमेलवरून पत्र दिले.
त्यांचं उत्तर वगैरे तुम्हाला काय मिळालं असेल की?
नाही, उत्तर त्यांनी काही दिलेलं नाही. फक्त फोन आले होते आणि फोनवर सांगायचे आज 1-2 दिवस थांबा, 2 दिवस थांबा, असं करत करत त्यांनी आज 8-10 दिवस नेलेले आहेत. आणि ते काय नाही पद्धतशीर असं म्हणजे गोलमाल करायला चालू आहे. वरती पाणी पैसे घेऊन चालू आहे का कसं चालू माहीत नाही, पण वरती पाणी प्रत्येक वेळेस दिलं जातं आणि टेलला मात्र पाणी द्यायचं म्हटलं की टेलच्या शेतकऱ्याला आंदोलनच करावं लागतं.
तर हे उपोषण आपण कधीपर्यंत करणार आहात?
जोपर्यंत पडसाळीचं तळ भरत नाही तोपर्यंत मी इथून काय उठणार नाही.
शेतकऱ्यांचे कॅनॉलमध्ये बसून आंदोलन, उपविभागीय अभियंत्यांच्या आश्वासनानंतर आंदोलन मागे. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की उजनी धरणातून मोडनिंब वितरिका टेल मायनसमधून पाणी सोडण्यात यावे या मागणीसाठी अरण कुर्डवाडी रस्त्यावरील अरण येथील कॅनॉलमध्ये बसून पडसाळी येथील युवा शेतकऱ्यांनी आंदोलन केलं. पडसाळी येथील शेतकरी जयदेव पवार यांनी 26 मार्च रोजी जिल्हाधिकारी सोलापूर, अभियंता उजनी पाटबंधारे व उपअभियंता सीनामाडा उपसा सिंचन योजना यांना लेखी निवेदन देऊन पाणी सोडण्यात यावे ही मागणी केली होती. या लेखी निवेदनात मोडनिंब वितरिकेवरील शेवटच्या गावांना पहिले व दुसऱ्या आवर्तनाचे पाणी न मिळाल्याने कॅनलमध्ये बसून आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन जवळपास 3 ते 4 तास चालले. शेवटी या आंदोलनाची दखल घेत अधिकाऱ्यांनी आंदोलनस्थळी भेट देत 10 तारखेपर्यंत पाण्याचा विसर्ग वाढवून पाणी सोडण्यात येईल असे लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी जयदेव पवार, तानाजी मुटकुळे, प्रतीक देशमुख, वैभव मगर, पुरुषोत्तम देशमुख, रामचंद्र देशमुख यांच्यासह 25 ते 30 शेतकरी या आंदोलनात सहभागी झाले होते.